नमस्कार मंडळी, न्यूज अनकटच्या या स्पेशल रिपोर्ट या आपल्या आजच्या खास कार्यक्रमात आपण पाहणार आहोत हरतालिका विशेष. कारण या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत हरतालिकेचा इतिहास, तिचं महत्त्व आणि त्यामागची प्रेरणादायी कथा. कारण हा सण केवळ उपवासाचा नाही तर निष्ठा, श्रद्धा आणि प्रेमाचाही प्रतीक आहे. चला तर मग मंडळी, हरतालिकेच्या या पवित्र सणाला आता सुरुवात करूया. भारत हा विविध सण उत्सवांचा देश आहे. इथं प्रत्येक सणांची एक धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पार्श्वभूमी असते आणि महिलांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्याचं स्थान खूप महत्त्वाचं मानलं जातं. कारण अशाच स्त्रियांच्या भक्ती, निष्ठा आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून साजरी केली जाणारी एक अत्यंत पवित्र तिथी म्हणजे हरतालिका तृतीया. ही तृतीया विशेषतः भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी ओळखली जाते. तर संपूर्ण भारतात, विशेषतः उत्तर भारत, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिशा यांसारख्या राज्यांमध्ये या हरतालिका व्रताचं अत्यंत महत्त्व आहे. हरतालिका तृतीया विषयी एक पौराणिक कथाही मानली जाते. देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी बालवयातच कठोर तप केले होते. मात्र तिच्या वडिलांनी तिचं लग्न इतर ठिकाणी ठरवलं असताना तिच्या सख्यांनी तिला त्या लग्नातून दूर नेलं आणि जंगलात लपवलं. तिथे पार्वतीने निर्जळ व्रत करून शिवशंकरांची उपासना केली होती. तर तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी पार्वती देवीला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. तर हरण म्हणजे उचलणं आणि तालिका म्हणजे सखी, म्हणून याला हरतालिका असं नाव पडलं गेलं. म्हणूनच या घटनेच्या स्मरणार्थ ही हरतालिका तृतीय सण म्हणून साजरा केली जाते. मात्र विशेष म्हणजे या दिवशी महिलांनी निर्जळ व्रत म्हणजेच पाणी, अन्न न घेता उपवास करणं आवश्यक असल्याचं मानलं जातं. हे व्रत खूप कठीण मानलं जातं, परंतु त्याचं फळही तितकंच मोठं आहे. स्त्रिया पार्वती मातेच्या मूर्तीला सुंदर वस्त्र, फूल आणि सौंदर्य प्रसाधनांनी सजवतात. तर काही ठिकाणी मातेच्या मूर्ती बनवून पूजाही केली जाते आणि संध्याकाळी कथा ऐकणं, आरती करणं आणि रात्रभर जागरण करणं अशी या व्रताची परंपरा आहे. तर अविवाहित मुली हे व्रत सद्गुणी, प्रेमळ आणि योग्य वर मिळावा यासाठी हा हरतालिकेचा उपवास करतात. उत्तर भारतात विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार, झारखंडमध्ये हरतालिका तीज म्हणून साजरी केली जाते, जिथे महिलांनी सामूहिक पूजा आणि गीतभजन करणं हे सामान्य आहे. ओडिशा आणि मध्य प्रदेशातही ही तृतीया फार श्रद्धेने साजरी केली जाते आणि स्थानिक परंपरा त्यातही मिसळलेल्या असतात.
मात्र भारताच्या विविध भागांमध्ये या हरतालिका व्रताचं धार्मिक स्वरूप थोड्या थोड्या फरकानं दिसून येत असतं, परंतु सर्वत्र त्याचे मूळ उद्दिष्ट एकच आहे. शिवपार्वतीच्या प्रेम, समर्पण आणि संकल्प शक्तीचा आदर्श आहे. या व्रतामागील भावना म्हणजे एक स्त्रीच्या श्रद्धेची, निष्ठेची आणि आत्मबलाची प्रचिती आहे. विशेषतः हिंदू धर्मात हे व्रत सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम वरासाठी केलं जात असतं. आणि असं मानलं जातं की हे व्रत पूर्ण भक्तिभावाने केल्यास स्त्रीला आयुष्यात भरभराट आणि मानसिक समाधानही मिळतं. कारण हरतालिका तृतीया ही भारतीय संस्कृतीतील एक अद्वितीय तिथी आहे, जिला धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असं तिन्ही पैलू आहेत. हरतालिका तीज शिकवते की प्रेमात संयमाची गरज असते, नात्यात निष्ठेची गरज असते आणि ध्येयासाठी चिकाटीचीही गरज असते. हे व्रत केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठी नाही, तर तिच्या आयुष्यातील नात्यांच्या पवित्रतेसाठी आहे. चला तर मग मंडळी, आजचा दिवस फक्त परंपरा म्हणून साजरा न करता त्यामागची भावनाही जपूयात आणि आपल्या जीवनातही पार्वतीप्रमाणेच श्रद्धा, संयम आणि प्रेमही फुलू दे अशीच प्रार्थना करूयात. आणि न्यूज अनकटच्या सगळ्या प्रेक्षकांना हरतालिका तीजच्या मनपूर्वक शुभेच्छा.